नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथे पंधराव्या वित्त आयोगातून चालू असलेल्या गटारीचे बांधकाम हे सार्वजनिक बांधकामाच्या हद्दीत होत असून ग्रामपंचायत व संबंधित ठेकेदार यांची चौकशी करून कडक कारवाई करावी. ग्रामपंचायत प्रशासन पंधराव्या वित्त आयोगातून आलेल्या फंडातून चुकीच्या ठिकाणी कामे करीत आहे, असा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे. रस्त्याच्या मध्यापासून नऊ मीटर अंतरावर ही गटार असून तीनशे दहा कोटी रुपये मंजूर असलेल्या जिल्हा मार्गाचे काम लवकरच चालू होणार आहे. या जिल्हा मार्गाची काँक्रिटीकरणाची गटार बांधण्यात येणार आहे. याचे अंदाजपत्रकाचे काम चालू आहे. मग ग्रामपंचायत प्रशासनाने या ठिकाणी निधी का खर्च केला, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. ग्रामपंचायतीने सदर पंधराव्या वित्त आयोगातून केलेला हा खर्च हा वैयक्तिक स्वार्थासाठी केला असल्याचे एकंदरीत दिसत आहे. सदर कामांचे बिल अदा न करणे या संदर्भात देण्यात आलेल्या निवेदनावरून कोणतीही कारवाई झालेली नाही. शाखा अभियंता पंचायत समिती मिरज हे ठेकेदाराला चौकशीतून वाचवण्याचा प्रयत्न करीत असल्याचे दिसून येत आहे. ग्रामपंचायतीचा निधी इतरत्र खर्च करणाऱ्यांची चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी. या संदर्भात संबंधित कामाची चौकशी करून कारवाई करावी व शाखा अभियंता पंचायत समिती मिरज यांची खातेनिहाय चौकशी करण्यात यावी, असे या पत्रात म्हटले आहे. दिनांक आठ नऊ दोन हजार तेवीस रोजी देण्यात आलेल्या निवेदनावर व तक्रारीवर कोणतीही कारवाई होत नसल्यामुळे पंचायत समिती मिरज येथे सोळा एक दोन हजार चोवीस रोजी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचे भीम प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष देवदास कांबळे यांनी म्हटले आहे. यावेळी भीम प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष देवदास कांबळे, राज्य उपाध्यक्ष स्वप्नील बाबा खांडेकर, पश्चिम महाराष्ट्र सचिव विकास कांबळे व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.